इथे माझं आयुष्य बदललं असं मी म्हणू शकते. आजही अशीच जसा तिचा हात माझ्या पाठीवरती आहे तसंच आजही आहे. सो खूप इमोशनल आणि असा जवळचा फोटो आहे तो माझ्यासाठी. माझं पहिलं काम होतं ते आनंदीबाईंचं जे कॅरेक्टर मी केलं होतं ते.
हो.
आईचं ऑपरेशन वगैरे झालं त्या दरम्यानसुद्धा माझं तिला म्हणजे तिचं जे काही दुखणं असेल ते मला येऊ दे, पण ती शांत असू दे, हे
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले shubhvivah या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी पौर्णिमा म्हणजेच कुंजिका. कुंजिका, कशी आहेस?
मस्त आहे.
बरं कुंजिका, एक सेगमेंट आहे Caption The Picture, जिथे तुझेच काही जुने आणि गोड फोटोज आहेत. सो त्याला तुला नव्याने कॅप्शन द्यायचं आणि तेव्हा काय घडलं होतं ते सांगायचं. सो रेडी आहेस?
Yes, 100%.
So पहिलाच फोटो आहे हा आणि कलाकाराच्या जवळचा असावा.
हो, अगदीच अगदीच जवळचा. म्हणजे इथे माझं आयुष्य बदललं असं मी म्हणू शकते. एक ब्युटी कॉन्टेस्ट होती, कॉम्पिटिशन होती, त्याच्यामध्ये मी फायनल्सला हा परफॉर्मन्स केला होता, जो मी आदल्या दिवशी माझ्या एका मित्राने बसवला होता, जो माईम आर्टिस्ट आहे कृणाल म्हणून. तर त्यांनी आदल्या दिवशी पॅन्टोमाईम हे नवीनच आर्ट फॉर्म जे माझ्यासाठी खूप नवीन होतं, म्हणजे माईम ऐकलं होतं, परफॉर्म कुठे केलं नव्हतं पण माहीत होतं.
हां.
पॅन्टोमाईम हा वेगळा आर्ट फॉर्म होता जिथे मला फिनालेला परफॉर्म करायची संधी मिळाली. आणि खूप कारण की ह्या परफॉर्मन्सनी मला ती कॉम्पिटिशन जिंकण्यापर्यंत नेलं. सो खूप जवळचा परफॉर्मन्स आहे आणि त्या परफॉर्मन्सचे इमोशन्स पण खूप स्ट्रॉंग होते. So it's very close to my heart.
so याला काय कॅप्शन द्यायला आवडेल?
याला कॅप्शन द्यायला आवडेल असं की from where it all started, म्हणजे जिथून सुरुवात झाली सगळ्याची, असा ह्याला कॅप्शन मी देऊ शकते.
ग्रेट. आणि नेक्स्ट फोटो आहे हा.
अरे <laughs> हा माझ्या मोठ्या बहिणीबरोबरचा फोटो आहे आणि <laughs> म्हणजे तू बघूच शकते, त्याच्यामध्ये सेम साडी नेसली आम्ही.
हां.
त्यामुळे माझ्या आईची जी सहावार साडी होती ती कापून आम्ही त्यांना दोघींसाठी म्हणून सहावार साड्या बनवल्या होत्या. आणि मला वाटतं माझा वाढदिवस होता आणि आम्हाला नेहमीच माझा जरी वाढदिवस असेल तरी तिच्यासाठी आई-बाबा केक आणायचे आणि आम्ही दोघीही एकमेकींच्या वाढदिवसाला केक कट करायचो. सो तेव्हाचा हा फोटो आहे. आणि काय बहीण आहे माझ्याबरोबर आणि ती आजही अशीच जसा तिचा हात माझ्या पाठीवरती आहे तसंच आजही आहे. सो खूप इमोशनल आणि असा जवळचा फोटो आहे तो माझ्यासाठी.
बरं, नेक्स्ट आहे हा.
येस.
पुन्हा एकदा.
पुन्हा तोच. सी, हा माझ्या दादाच्या लग्नातला फोटो आहे. अगेन तेच की आमच्या दोघींचा एक, कारण आम्ही खूप कमी वयाचं अंतर आहे आमच्यामध्ये, तरी मी तिला ताई म्हणते, पण वयाचं अंतर कमी असल्यामुळे आमचं सगळंच एकत्र एकत्र आहे. म्हणजे ती एकच वर्षांनी मोठी आहे माझ्याहून, 1.25 वर्षांनी. शाळा तीच, कॉलेज तेच, घरात म्हणजे आम्ही खूप कंपॅनियन, आम्हाला तिसऱ्या कंपॅनियनची कधी गरजच वाटली नाही, कारण आम्ही खेळणं एकत्र, सगळं एकत्र आम्ही केलेलं आहे. So she has been my companion since birth till date आणि फॉर एव्हर. सो तसाच हात एक्झॅक्टली तेच, आणि तो आमचा एक स्वॅगच वेगळा आहे की आम्ही दोघी एकमेकींसाठी काफी आहोत, आम्हाला नको कोणी, असं आहे ते. सो तो तेच मी कॅप्शन देईन, आम्ही दोघी एकमेकींसाठी इनफ आहोत. <laughs>
वा. आणि एक मिनिट,
हां.
नेक्स्ट आहे हा.
<laughs>
खूप क्यूट फोटो आहे हा, तुझ्या सगळ्या फॅन्सला फार आवडणार आहे.
हो. हा फोटो जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे बार्बी डॉल आली होती आणि मी खूप ना डॉल्सची फॅन नव्हते, पण मग ताई खेळतीये बार्बी डॉलशी असं बघितल्यावरती मग मलाही ते आवडलं होतं, ते जरा इंटरेस्टिंग वाटलं होतं. तेव्हाचा फोटो आहे आणि बार्बी डॉलकडे बघत असं जस्ट एक क्लिक केलेला आहे तो. <chuckles>
नेक्स्ट आहे हा.
आई गं. <laughs> हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि लॉकडाऊन नंतरचा गणपती मला वाटतं तेव्हाचा हा फोटो आहे. लॉकडाऊनच्या दरम्यान त्याला भेटणं जरा कमी होत होतं, पण त्यानंतर म्हणजे ते अगदी माझं बाळ असल्यासारखंच आहे, कारण जन्माला आल्यानंतर पहिल्यांदा त्याला मी घेतलेलं आहे हातामध्ये. सो वेद बरोबरचा हा फोटो आहे आणि it is a piece of my heart, he is a piece of my heart. So हेच कॅप्शन आहे त्यासाठी, is a piece of my heart. <chuckles>
अगदीच. आणि मावशी ही आईसारखीच असते.
अगदी अगदी. म्हणजे त्याला हल्ली म्हणजे पूर्वी जरा होतं त्याचं, कारण की तो लॉकडाऊनमध्ये जन्माला होता, आईशिवाय, आई, माझी आई, त्याचे बाबा यांच्याशिवाय त्यांनी फार लोकांना बघितलं नव्हतं. पण आता तो आई बाबा कोणीही नसेल तरी तो माझ्याकडे आरामात राहू शकतो. आणि कसं आहे, माझी बहीण थोडीशी त्याला दटावते किंवा ओरडते, पण तीच गोष्ट मी सांगितली तर तो गपचूप ऐकतो. हा जो काही फरक मावशी असल्याचं हे जे काही बेनिफिट आहे ना, ते एन्जॉय करते मी.
हां,
<chuckles>
अगदीच. आणि नेक्स्ट फोटो आहे हा.
<chuckles> बापरे, तू सगळे हे इमोशनल फोटोज काढून आणलेले आहेत. माझ्या बाबांबरोबरचा हा फोटो आहे. मी एनर्जी वाईज आणि आर्टिस्ट किंवा एक क्राफ्ट वाईज मी बाबांकडनं खूप काही गोष्टी घेतल्यात असं मला वाटतं. कारण माझे बाबा यंग होते तेव्हा त्यांनी अगदी संस्कृत नाटक बसवण्यापासून, डिरेक्शन करण्यापासून, त्याच्यामध्ये काम करून अवॉर्ड्स मिळण्यापासून त्यांनी सगळं केलेलं आहे. समहाव पुढे जाऊन त्यांच्याकडनं गोष्टी शक्य नाही झाल्या, ऑफकोर्स फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे. पण मला असं वाटतं की he is very proud आणि या फोटोमध्ये ते दिसतंय की he is very proud of his daughter, की मी जे काही करते ते त्यांना आवडतंय. कधी कधी म्हणतात की तू अशी कामं करू नकोस, मला माझ्या मुलीला नेगेटिव्ह बघण्यात मजा नाही येत. पण एक क्राफ्ट म्हणून मी प्रेझेंट करते आहे आणि माझं कुठेही ह्या क्षेत्राशी पूर्वी संबंध नव्हता. अगदी 4 वर्ष झाली आहेत की मी याच्यामध्ये आता काम करते आहे. पण जे प्रोग्रेस ते बघतायत त्यामुळे ते खूप हॅपी आणि सॅटिस्फाईड आहेत आणि हेच हवं आहे मला सुद्धा.
अगदीच, पण कुठेतरी तू तुझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करतेस असं वाटतंय का?
अगदीच मी म्हटलं ना, मी त्यांची रेप्लिका आहे ह्या गोष्टींमध्ये. म्हणजे मला खूप जाणवायचं की त्यांना ते, कारण की लिहितातही छान, ते खूप छान गोष्टी मांडू शकतात. त्यामुळे ते त्यांचं नेहमी असायचं आमच्या बाबतीत किंवा गोष्टी सांगण्यामध्ये किंवा हे सगळं बाबाच करायचे. सो ते सगळं आता मी हळूहळू त्याला कुठेतरी एक ट्रॅक मिळाला आहे आणि ते बघून ते खूप खुश आहेत आणि मी त्यांची ह्या बाबतीमध्ये मी त्यांची रेप्लिका आहे. सो हा फोटो तसाच आहे की he is very proud आणि I can see it in his eyes असं आहे.
या फोटोला कॅप्शन काय देशील?
अरे बापरे! मला वाटतं रेप्लिका हेच होऊ शकतं कॅप्शन.
आणि नेक्स्ट फोटो आहे हा, जो I think one of the best character.
हो, हां. हा म्हणजे आत्ता नाही, हा माझा आत्ताचा आहे. शुभविवाहाच्या आमच्या लग्नातला हा फोटो आहे आणि लग्नाच्या वेळेला जे काही आम्ही नटलो बिटलो होतो त्या सगळ्याचा फोटो आहे हा.
अच्छा.
तुला कदाचित तो आनंदीबाईचा वाटला होता का?
हो.
<laughs> ऑफकोर्स तो one of the best characters म्हटल्यावरती मला ते एकदम माझं पहिलं काम होतं ते आनंदीबाईंचं जे कॅरेक्टर मी केलं होतं ते.
हो.
आणि ते आजही म्हणजे पाडव्याला मी आत्ता जेव्हा नऊवारी साडी नेसून लोकांमध्ये वावरत होते तेव्हासुद्धा त्या गोष्टीला आता 3 वर्ष झाली आहेत, 3-3.5 वर्ष झाली त्याला, पण अजूनही मला त्यांनी आनंदीबाई म्हणून ओळखलं आणि माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. कारण serial संपल्यावरती एखाद वर्षामध्ये लोकांच्या मेमरीमध्ये ते गेलेलं असतं, म्हणजे ते वॉशआउट झालेलं असतं, पण लोकं अजूनही मला आनंदीबाई म्हणून ओळखतात. आणि माझं पहिलं काम असताना सुद्धा इतकं त्यांनी उचलून धरलं, लॉकडाऊनची 3 महिन्याची गॅप होऊन सुद्धा त्यांनी इतकं उचलून धरलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
अगदीच, पण वाटलं नव्हतं किंवा मलाही आत्ताच कळतंय की ते तुझं पहिलं काम होतं. बरं, नेक्स्ट फोटोकडे वळूयात आणि हा जरा वेगळाच फोटो आहे.
हो.
हा माझा अगेन माझी खूप जवळ म्हणजे very close to my heart असा जो शो ती परत आली आहे जो शो मी केला त्याच्यातला आहे. आणि तिथे आम्ही मॅक्झिमम नाईट शूट्स आणि भूताचं आणि खूप हेक्टिक शेड्यूलमध्ये किंवा अक्षरशः जंगल होतं ते, ते जंगलात शूट केलेलं आहे. तर तेव्हाचा हा फोटो आहे. माझा काहीतरी सोलो एक चाललेला होता. खूप भीती वाटायची. ऑफकोर्स टीम असते आजूबाजूला, पण त्या वातावरणात सतत काम करून ना भास व्हायला लागायचे किंवा काय. सो तेव्हाचा हा फोटो आहे.
आणि हा आहे पुढचा फोटो.
हा तर गुढीपाडवा, गिरगावचा गुढीपाडवा. आणि त्याच्यामध्ये मी आजपर्यंत खूप गोष्टी एक्सप्लोअर केल्या. म्हणजे खरं तर मी ह्याला म्हणेन की वेअर it all began, कारण 10वी झाल्यापासून मी गुढीपाडव्याच्या यात्रेमध्ये सहभागी होते. आणि आता जवळजवळ एक 15-17 वर्ष झाली आहेत की मी सातत्याने ते करते आहे. आणि दरवर्षी काहीतरी वेगळं, म्हणजे मी ढोलही वाजवला आहे, मी झांजही वाजवली आहे, मी ध्वजही उडवला आहे, मी आता हे जे काही फॉर्मेशन, हा फोटो स्पेसिफिकली आम्ही फॉर्मेशन केलं होतं तेव्हा मुली तलवार घेऊन कशा पुढे येऊन म्हणजे लढू शकतात ह्याचं एक आम्ही सादरीकरण केलं होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी मी तिथे केलेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेला पाडव्याच्या दरम्यान हे आमच्या पथकाचं किंवा आमच्या सादरीकरणाचं कौतुक होत आलं आहे. तसंच याही वर्षी आणि प्रत्येक वर्षी आम्ही काहीतरी नवीन असतं आमचं. सो याही वर्षी असंच रामाया नावाचा आमचा ताल नवीन आलेला आहे. सो हे तेव्हाच आहे. आणि पाडव्याची मी आतुरतेने वाट बघत असते वर्षभर.
बरं, आता लास्ट फोटो आहे आणि लास्ट नाही, सेकंड लास्ट आहे I guess, पण रॉ फोटो आहे हा, याबद्दल काय सांगशील?
<laughs> हा मला नुकताच सापडला आणि मी नुकताच पोस्ट केला होता. हा फोटो माझ्या पहिल्या वर्षीचा आहे पाडव्यातला. म्हणजे <coughs> आजीची साडी, एक घरात आईची जुनी कुठली तरी नथ, तिचंच कुठलं तरी एकच साधं गळ्यातलं आणि आईनीच हेअरस्टाईल करून एक गजरा वगैरे लावलेला, इतकं साधं. मग ते डेव्हलप होत होत आज आता म्हणजे अक्षरशः आज अशी वेळ आहे ना अंकिता की लोकं आम्हाला गेली काही वर्ष लोकं आम्हाला विचारतात की तुम्ही कुठून साड्या घेता, तुमची नथ कुठून असते, तुमचे दागिने, म्हणजे आमचे फोटो रेफरन्स म्हणून फिरतात, माझे आणि माझ्या बहिणीचे अर्थात रेफरन्स म्हणून फिरतात. पण हे तेव्हाच आहे जेव्हा काहीच कशातच काही नव्हतं, म्हणजे मेकअपसुद्धा नाही आहे त्याच्यामध्ये गं, अगदी साधा, पण त्यातही एक वेगळी मजा आहे. आणि तेव्हा सगळेच असे होते, रॉ होते. सो ते काहीच न करता उतरणं, त्यातही मजा होती.
अगदीच. आणि आता फार महत्त्वाचा एक फोटो आहे.
<chuckles> माझ्या आईबरोबरचा फोटो आहे हा. आणि अगेन माझं कुटुंब, माझी फॅमिलीच मला इतकी जवळची आणि आम्ही खूप कनेक्टेड आहोत. तर हा फोटो गणपतीतला आहे. आई मोदक करायला शिकवत होती मला तेव्हाच आहे. आणि तू बघत असशीलच, मी आई साधारण मी आईसारखी खूप दिसते, माझे डोळे खूप आईसारखे आहेत. आणि म्हणजे ती लाडही करते, तिला ओरडता येत नाही फार, पण ती ओरडतेही. ती माझी पंचिंग बॅगसुद्धा आहे. आणि माझा सगळ्यात सगळ्यात हळवा कॉर्नर जर मी म्हणेन तर मग ती माझी आई आहे. कारण मला काहीही सोडायला किंवा काहीही करायला सांगितलं आणि माझ्या आईचं नाव घेतलं तर मी ते करू शकते. इतकं माझं तिच्यावरती प्रेम आहे. म्हणजे ऑफकोर्स सगळ्यांचंच असतं, पण मध्यंतरी आईचं ऑपरेशन वगैरे झालं त्या दरम्यानसुद्धा माझं तिला म्हणजे तिचं जे काही दुखणं असेल ते मला येऊ दे, पण ती शांत असू दे हे. कारण की तिच्या ज्या एनर्जी सोर्स आहे ना तिच्यामध्ये, ती खूप तिने अप्स अँड डाऊन्स बघितले आहेत लाईफमध्ये. खूप वेगळ्या प्रकारचं आयुष्य जगून ती आत्ता स्टेबल आयुष्य टचवूड छान जगतीये. सो तिच्यामधली जी will power, positivity आणि म्हणजे एक कुठेही गेली तरी ती एक वेगळं वातावरण सेट करते तिथलं. सो तेवढंच मला तिच्याकडनं हवं आहे आणि ते तिचं कायम राहो एवढीच माझी इच्छा आहे.
अगदीच thank you so much. गप्पा मारून खरंच खूप छान वाटलं आणि खूप छान किस्से होते. फक्त तुला तुझे जुने फोटोज पाहून कसं वाटलं ते सांग.
मला अंगावरती अक्षरशः शहारा आला आणि डोळ्यात पाणी आलं, कारण हे फोटो म्हणजे आपण मुद्दामून जाऊन बघणं होत नाही, पण तू नेमके असे, पण मी म्हटलं ना मगाशी, पण तू प्रॉपर तो त्या माझ्या ह्याच्यामध्ये हात घातलास की माझे सगळे म्हणजे वेद, बाबा, आई, एक राहिला तुझा नवऱ्याबरोबरचा फोटो <laughs> राहिला तुझा, पण हे असे माझे खूप जवळचे आणि असे फोटो आहेत जे तू शोधून काढलेस. आणि thank you so much की माझी सगळी ती मेमरी तू एक रिफ्रेश केली. आणि काही वेळेला कसं होतं, आपण फोटो टाकतो, लोकांपर्यंत त्याची बॅकस्टोरी माहीत नसते.
हां,
ती माझ्या मते की तुमच्या या सेगमेंटमुळे लोकांपर्यंत पोचली असेल. So thank you so much.
अगदीच. Thank you so much आणि मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.